नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा, यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. दिरासोबत असलेल्या लपड्यामुळे बायकोनं नवऱ्याला दिराच्या मदतीनं संपवले. प्ले प्रेत प्लास्टिकच्या गोणीमध्ये टाकून गोणीला दगड बांधून तलावात फेकले, पण दीर भावजाईच्या लपड्याचं बिंग फुटलं. बदनापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील निकळज शिवारामधील वाला सोमठाणा तलावात दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास काही लोकांना एक अनोळखी प्रेत मुरगास भारतात त्या मोठ्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये आढळून आले. त्या लोकांनी सदर माहिती पोलीस ठाणे बदनापूर यांना दिली. माहितीवरून बदनापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरवसे हे सहकार्यांसह घटनास्थळी पोहोचले व स्थानिक लोकांच्या मदतीनं प्रेत पाण्याबाहेर काढून त्याची ओळख पटवली असता सदर प्रेत हे सोमठाणा येथील परमेश्वर राम तायडे वय वर्ष तीस याचे असल्याचं निष्पन्न झाले. सदर व्यक्तीचा खून करून मुरगासच्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये टाकून दोरी बांधून त्यास दगड बांधून तलावात टाकून दिले होते. ओळख पटल्यानं पोलिसांनी महिताच्या घरी माहिती दिली. माहिती मिळताच मैताचे वडील रामनाथा तायडे वयवर्ष छप्पन्न, राहणार सोमठाणा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना हे रडत पडत घटनास्थळी आले. मैताची पत्नी देखील नवऱ्याचं प्रेत पाहून छाती बडवून जोरजोरानं रडू लागली. जमलेले लोक तिला सावरत होते. पंचनामा करून पोलिसांनी प्रेत पोस्टमॉर्टम करता पाठवले. नंतर मैताच्या वडिलांनी तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे बदनापूर इथं अज्ञात व्यक्तीच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. मैताच्या पत्नीचं रडणे नकली वाटत होतं, त्यामुळे पोलिसांनी तिच्या हालचालींवर लक्ष ठेवले असता तिची आणि मैताचा भाऊ दोघांची वागणूक संशयास्पद वाटली. यामुळे पोलिसांनी मैताचा भाऊ ज्ञानेश्वर राम तायडे वय वर्ष अठ्ठावीस, राहणार सोमठाणा याला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून पोलिसी भाषेत विचारणा केली असता त्यानं मैताची पत्नी मनीषासोबत असलेल्या प्रेमसंबंधामुळे मनीषासोबत मिळून परमेश्वरचा खून केल्याचं कबूल केले. त्याच्या कबुली जबाबानंतर पोलिसांनी मनीषा परमेश्वर तायडे वयवर्ष पंचवीस, राहणार सोमठाणा हिला देखील ताब्यात घेऊन विचारपूस केली असता ती म्हणाली, माझा नवरा परमेश्वर हा माझा आणि माझा दीर ज्ञानेश्वर यांच्यात प्रेमात अडथळा आणत होता. त्यामुळे आम्ही दोघांनी दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास माझा नवरा गाढ झोपेत असताना त्याच्या डोक्यात तोंडावर कुऱ्हाडीनं अनेक वार करून त्याला ठार मारले. नंतर पुरावे नष्ट करण्यासाठी प्लास्टिकच्या मोठ्या बॅगमध्ये प्रेत टाकून बॅगेचं तोंड दोरीनं बांधून प्रेत वाला सोमठाणा तलावाजवळ आणलं व तिथं मोठमोठी दगडं प्रेताला बांधून प्रेत तलावात टाकून निघून गेलो.
आम्हाला वाटलं होतं तलावातले मासे, खेकडे, प्रेत खाऊन टाकतील आणि आम्ही दीर भावजई सुखानं जीवन जगू, पण आमचं पाप उजागर झालं. दोघांनी आपला गुन्हा कबूल केल्यानं दोन्ही आरोपितांना पोलिसांनी अटक केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे बदनापूर हे करत आहेत. सदरची कार्यवाही अजय कुमार बन्सल पोलीस अधीक्षक जालना, आयुष नोपाणी पोलीस अधीक्षक जालना, डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली एम टी सुरवसे पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन बदनापूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, पोलीस उपनिरीक्षक Santosh Kuklare, police head constable Ismail Shaikh, police constable Abdul Bari, महिला police constable Preeti Jadhav, police constable Gopal Barwal, चालक पोलीस कॉन्स्टेबल राम सानप यांनी केली आहे. पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.